नमस्कार, आज मी चमचमीत असं बहुगुणी कारल्याचं लोणचं करते आहे. पावसाळा सुरू झाला आहे, बाजारात भरपूर कारली यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अशा वेगळ्या चवीचं लोणचं रुचीपालट म्हणून आपल्याला नक्कीच उपयोगी पडेल. कारली मी स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून घेतलेत, त्यांचे काप केले आहेत. तुम्ही कारली काप करू शकता, चकत्या करू शकता. ह्या कापांवर मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घातलेले आहे आणि ते मी सर्व कापांना लावून घेते, तुकड्यांना लावून घेते आहे. याच्यावर मी एक ताटली ठेवली आहे आणि त्याच्यावर एक जड वस्तू म्हणून खळ ठेवलेला आहे. गॅस चालू केला आहे, कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा मेथी डाळ आणि चार चमचे मोहरी डाळ घातली आहे आणि ती मी भाजून घेतली आहे. थंड झाल्यावर त्याची मिक्सरमधून पूड काढून घेतली आहे. आपली मेथी मोहरी पूड तयार झालेली आहे. फोडणी तयार करून घेते. गॅस चालू करून कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी तेल तापत ठेवले. तेल तापल्यावर एक ते दीड चमचा हिंग, एक चमचा हळद घालते आहे. फोडणी जरा ढवळून घेते आहे. गॅस बंद केला आहे. आता आपले हे जे काप आहेत ते काप पिळून घ्यायचे आहेत. दोन्ही हाताचा दाब देऊन त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातला सगळा कडवटपणा निघून जातो आहे. त्यामुळं आपलं लोणचं अजिबात कडू होत नाही. आता हे काप मी स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घेते आहे, म्हणजे यातला उरला सुरला कडवटपणा पण निघून जाईल. आता हे जे काप आहेत ते मी एका कुंड्यात घेतलेले आहेत. त्याच्यावर एक चमचा मीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, मेथी मोहरीची जी पूड करून घेतली आहे ती घालते आहे. इथं मी काश्मीरी लाल तिखट आणि साधं तिखट एकत्र केले. त्यातलं निम्मं मी कारल्याच्या कापांवर घातले आणि उरलेलं फोडणीत घातलेले आहे. मेथीची डाळ, मोहरीची डाळ मी इथं मी परत थोडी थोडी घातलेली आहे आणि हे सगळे मसाले मी एकत्र करून घेते आहे. आंबटपणासाठी दोन चमचे लिंबाचा रस घालते आहे. कडवटपणा कमी होण्यासाठी पाव वाटीपेक्षा जास्त असा मी गूळ घेतला आहे. गुळाची क्वांटिटी पण तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ मऊसर आहे त्यामुळे तो लगेच विरघळणार आहे. आपण केलेली फोडणी मी लोणच्यावर घालते आहे.
लोणचं सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. किती छान रंग आला आहे आणि खार पण त्याचा दरदार असा आला आहे. अशा प्रकारे कडू कारलं आपण फोडणीतला सगळा अंश काढून घेतो आहे. कडू कारलं तुपात न तळता, साखरेत न घोळता अप्रतिम चवीचं असं चमचमीत रसरशीत असं लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खावं तो जानो, तुम्ही करून खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळणार कसं कसं होते ते. अभिप्राय कळवा आणि परत भेटणारच आहोत आपण. धन्यवाद.